मिरजेत सराफी दुकानांमध्ये चोरी, चोरट्याने छताचा पत्रा उचकटून सोन्या चांदीचा ऐवज लंपास केल्याची घटना, सराफी मार्केटमध्ये भीतीचे वातावरण. मिरज शहरात गजबजलेल्या सराफी मार्केटमध्ये रात्री चोरीची घटना समोर आलेली आहे. 12 इमाम दर्गासमोर तोरवी बोळात राहुल सुरेश कदम राहणार मिरज यांच्या RK jewellers सराफी दुकानात चोरी झाली. सकाळी नेहमीप्रमाणे सराफी दुकान उघडण्यासाठी राहुल कदम आल्यानंतर दुकानातील दागिने गायब झाल्याचे आढळून आले. मिरज शहर पोलीस ठाणे येथे राहुल कदम यांनी माहिती दिल्यानंतर घटनास्थळी पोलिसांनी धाव घेतली. रात्रीच्या सुमारास चोरट्यांनी दुकानाच्या छताचा पत्रा उचकटून आत प्रवेश करून दागिने लंपास केल्याचे प्राथमिक तपासात उघडकीस आले आहे. या ठिकाणी तसेच श्वान पथक पाचारण करण्यात आले होते. श्वान पथकाने स्फूर्ती चौक मर्चंट पानशॉपपर्यंत चोरट्यांचा माग काढला. सुमारे 2 ते 2.5 किलो चांदी आणि 2 तोळे सोन्याचे दागिने चोरट्यांनी लंपास केले आहेत. सराफी कट्टा हा परिसर रात्रीही या ठिकाणी गजबजलेला असतो. सराफी मार्केटमध्ये या चोरीच्या घटनेने परिसरात भीतीचे वातावरण पसरलेलं आहे. याबाबत तक्रार नोंद करण्याचं कामकाज सुरू असून मिरज शहर पोलीस अधिक तपास करत आहेत. Bureau report, SBN Marathi, Miraj.